कांद्यानं केलेला वांदा काही केल्या कमी होण्याची चिन्ह दिसत नाहीत. 2.5 महिने निर्यात बंदीमुळे भाव पडल्यानं शेतकऱ्यांची कोंडी झाली होती. आता केंद्र सरकारनं कांद्याच्या निर्यातीवरची बंदी उठवण्याचा निर्णय जाहीर केलाय. यामुळे काही प्रमाणात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पण या निर्णयात सरकारनं एक पाचर मारून ठेवली आहे. सरकारनं केवळ 3 लाख टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली आहे. तसेच बांगलादेशला 50,000 टन कांदा निर्यात करता येईल, म्हणजे एकूण 3.5 लाख टन कांदा निर्यात होऊ शकतो. तसेच ही निर्यात खाजगी व्यापारी नव्हे तर सरकारी यंत्रणेमार्फत करण्यावर सरकारचा जोर आहे. कांदा निर्यातीवरची बंदी उठवण्याची सुबुद्धी सरकारला का सुचली? तर सध्या गुजरात आणि महाराष्ट्रात कांद्याचा मोठा साठा असूनही दर पडलेले आहेत. उन्हाळ कांद्याची आवक आता सुरू होईल, त्यामुळं कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय झालाय. पण एवढ्यामुळं कांद्याचा प्रश्न सुटणार नाही, कारण पुढील काळात उत्पादन कमी होऊन ग्राहकांची पंचायत होण्याची शक्यता आहे. या दोन्ही परिस्थितीला दुष्काळा इतकंच जबाबदार आहे ते सरकारचं धोरण. कांदा बाजार, दुष्काळ आणि सरकारचं धोरण हे त्रांगडं समजून घेतलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कांदा निर्यात बंदीनंतर 1.5 महिन्यात कांद्याचे भाव इतके पडले की त्यातून उत्पादन खर्चही सुटत नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलं. पण सरकारच्या या शेतकरी विरोधी धोरणाचा परिणाम पुढच्या हंगामात म्हणजे उन्हाळ हंगामातही दिसून येणार आहे. कारण कांद्याचे भाव पडल्यामुळं शेतकऱ्यांनी उन्हाळ कांदा लागवडीत हात आखडता घेतल्याचं दिसतंय. यंदा दुष्काळ आहेच. पाऊस कमी झाल्यानं अनेक भागात उन्हाळ कांद्यासाठी पुरेसं पाणी उपलब्ध नव्हतं. त्यामुळं अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी उन्हाळ कांदा लागवडी टाळल्या. अनेक भागात उन्हाळ कांदा लागवडीसाठी पाणी उपलब्ध होते, पण खरीपातील कांदा उत्पादन कमी असूनही सरकारनं निर्यात बंदी करून कांद्याचे भाव पाडले. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी नंतरच्या टप्प्यात कांदा लागवडी केल्या नाहीत. त्याऐवजी काही भागात शेतकऱ्यांनी इतर पिकांना प्राधान्य दिलं. त्यामुळे खरीपातील कांदा लागवड मोठ्या प्रमाणात घटली आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतरही राज्यांमधील उन्हाळ कांदा लागवड कमी झाली. राज्याच्या कृषी विभागानेही राज्यातील उन्हाळ कांद्याची लागवड घटल्याचं सांगितलंय. त्यातही उत्तर महाराष्ट्रातील लागवड 40% कमी झाली आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, जळगाव, नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यांचा समावेश होतो. पावसाळ्यात कमी पाऊस पडल्यानं या जिल्ह्यांमध्ये लागवड कमी झाल्याचे कृषी विभागानं म्हटलंय. या 4 जिल्ह्यांमध्ये मागील हंगामात उन्हाळ कांद्याची 2.5 लाख हेक्टरवर लागवड झाली होती. त्यापैकी फक्त नाशिक जिल्ह्यातच तब्बल 2,21,000 हेक्टरवरची लागवड झाली होती. पण यंदा परिस्थिती बिकट आहे. यंदा कांदा लागवड 1,50,000 हेक्टर पर्यंत कमी झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील लागवडही 40% कमी होऊन 1,26,000 हेक्टरवर आल्याचे कृषी विभागानं सांगितलंय. नाशिकच नाही तर धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातील कांदा लागवडही कमी झाली आहे. मागच्या हंगामात उत्तर महाराष्ट्रातील या 4 जिल्ह्यांमध्ये 53 लाख टन कांदा उत्पादने झाली होती. पण यंदा या जिल्ह्यांमधील कांदा उत्पादन 35 लाख टनांपर्यंत कमी होण्याची शक्यताही कृषी विभागानं व्यक्त केली आहे. देशातील एकूण कांदा उत्पादनात या चारही जिल्ह्यांचा मोठा वाटा असतो. आता तिथंच कांद्याची बोंबाबोंब होणार असल्यानं संपूर्ण देशभरात त्याचे पडसाद उमटतील. खरीप कांद्याची टिकवण क्षमता कमी असते, तो काढला की लगेच विकावा लागतो. पण उन्हाळ कांद्याचे तसं नाही. हा कांदा 6 ते 9 महिन्यांपर्यंत टिकतो. त्यामुळे शेतकरीही बाजाराचा आढावा घेऊन कांदा विक्री करताना दिसतात. म्हणजे बाजारातील कांदा आवक शेतकरी मर्यादित करू शकतात. यंदा दुष्काळामुळे कांदा उत्पादन घटणार आहे हेही शेतकऱ्यांना माहीत आहे. त्यातच या कांद्याची टिकवण क्षमता जास्त असल्यानं खरीपातील कांद्यासारखं पॅनिक सेलिंग करण्याची गरज नाही. म्हणजेच एकतर उत्पादन कमी आणि भाववाढीच्या अपेक्षेने शेतकरी माल रोखून धरू शकतात. हे घटक कांदा भाववाढीसाठी पोषक आहेत. म्हणजेच सरकारने जसे खरीपातील कांद्याचे भाव निर्यात बंदी करून पाडले तसे उन्हाळ कांद्याच्या बाबतीत सरकारला करणे शक्य होणार नाही. उन्हाळ कांद्याची तुरळक आवक काही ठिकाणी सुरू झाली आहे. मार्च महिन्यात आगाप उन्हाळ कांद्याच्या काढणीला वेग येईल. सरकारने खरीपातील कांद्याचे भाव पाडून शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले. त्याचा बदला उन्हाळ कांद्याची आवक मर्यादित ठेवून शेतकरी घेऊ शकतात. त्यामुळे उन्हाळ कांदा सरकारची डोकेदुखी ठरण्याची दाट शक्यता आहे. मग या काळात सरकार काय करेल, कांद्याचे भाव कमी करण्यासाठी कोणती शक्कल लढवेल आणि कोणत्या थराला जाईल यावर लक्ष ठेवून राहावं लागेल. तुम्हाला या मुद्द्यांवर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असल्यास तुमच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मंडळी, AgriCola सातत्यानं कांद्याविषयी असे व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांना जागरूक करत आहे. तुम्हाला आमचा प्रयत्न आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला पाठिंबा द्यायला विसरू नका. धन्यवाद.